तर अजून डबल उपोषणला बसता आम्ही अजून. हा, <clears throat> लेकरं उपाशी मरायत घरी. आज राखी पौर्णिमेचं तर आमच्या तांदूळ सुद्धा नाही, तर त्यानं गहू नाहीत, तांदूळ नाही, तर तरी त्यानं या महिन्यात 15 तारखेला द्यायले, तर या 15 तारखेला, त्या 15 तारखेला, त्या 15 असं म्हणण्यामध्ये 6-7 महिने झालं.
नीता बालाजी गायकवाड. आम्ही खूप वेळ, खूप दिवस झाला इथं राशनासाठी येऊन, रोज येऊन बसू लागला. 8 दिवसाला, 15 दिवसाला असेच कारनामे याचे चालू आहेत. आणि आलं तेव्हा म्हणतात की 15 दिवसाला देता जा, 15 दिवसाला देता जा म्हणून असं आम्हाला म्हणून म्हणून पाठवून द्यायत. आम्ही शेतकरी माणसं रोज मजुरी करून खाणार का, तिथं काम करावं का, याच्यासाठी इथे येऊन बसा. आणि लेकरं आमचे उपाशी मरायचं, सण नाही आम्हाला, वार नाही, इथे येऊन याच्यासाठी बसू लागले आम्ही. राखी पुन्हा आहे तर सध्या आमच्या घरी अन्न शिजणं आले, लेकरं आमचे रडा येतं. या लोकांना निवड कळकळ नाही ना, खाऊन आराम झोपायला येतं. आम्ही किती म्हणून याच्या मागे चक्रा करावं, काय करावं, काहीच कळणं आलंय बघा. आणि ना आज देतो उद्या देतो म्हणून आज आम्ही उपोषणासाठी बसल्या होत्या, तरी आहे की नाही ना महागारी घेऊन आम्हाला सांगले तरी 2 दिवसामध्ये आम्हाला धान्य देतो म्हणले. तर आता काय करतात काय नाही तेही काय आम्हाला माहीत नाही. आता याच्याच मनावर सोले आम्ही बी आता.
माल नाही, काय नाही, 6 महिने व्हायले. 4 मुली आहेत, आम्ही घरातच राहतो, कसं खावं काय नाही. उपोषणला बसल्यानं सुद्धा आज माघारी जा म्हणाले. आता पंचमीचा दिवस तसंच गेला निघून, भाकरी सुद्धा भेटणार चले टाइमला, कसं खावं कसं राहावं. छोटे छोटे मुली आहेत, उपोषणला बसल्यानं माघारी घ्या म्हणाले आता.
तहसीलदार साहेबाचा फोन आला होना आणि तहसील कार्यालयामधले कर्मचारी येऊन या आठवड्यामध्ये आमची पूर्णपणे राशनची व्यवस्था करून देऊत आणि सर्वांच्या पर्याय व्यवस्था करून देऊत अशी त्यानं सांगितलं आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही आज उपोषण माघार घेतलेलं आहे.
साहेब, मी कुदळ्याचा रहिवासी आहे आणि आम्हाला 6 महिन्यापासून प्रशासन, आम्ही पर्याय व्यवस्थाची मागणी केल्या तर प्रशासन पर्याय व्यवस्थाच केली नाही. त्यासाठी 6 महिने फिरून फिरून कंटाळून जाऊन आज आमरण उपोषण सुरू केलं.
मी प्रकाश महाजन गायकवाड, राहणार कुदळा, तालुका उमरी रहिवासी असून आमची काय मागणी आहे सर, आमची शिधापत्रिका जी आहे प्रशासनानं आमची आम्हाला शिधापत्रिकाचं धान्य वाटप करावं या इच्छेसाठी आम्ही फक्त प्रशासनाला हे उपोषण धरलं होतं.